जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गावातला शेवटचा व्लॉग आहे आपला. उद्या आपण पुन्हा एकदा मुंबईसाठी निघत आहोत सकाळी. आज कोणाकोणाकडे जाऊन येऊया आणि थोडंसं इकडे देवळाकडे वगैरे जाऊन येऊया आपण, दर्शन वगैरे घेऊन, आणि नंतर थोडं वाडीत सगळ्यांशी गप्पा वगैरे मारूया. तर चला निघतो आता, थोडं वाडीचा फेरफटका मारून आणतो तुम्हाला. मित्रांनो, जायची इच्छा नव्हती आपली, पण जायला लागते. पुन्हा एकदा येऊ आपण, काय टेन्शन नाही आपल्याला. चल गो. तनू आहे सोबत, काय कर गो बायको. शेवटच्या दिवशी कुठे कुठे घेऊन चाललेत फिरायला मला, कोणाकोणाला भेटून येऊया आपण आणि शेवटला बाबांचा व्हिडिओ घेऊया. मित्रांनो, गावाला निघायच्या आधी आपण जरा फणस काढून घेऊया. अभिषेक बघा कसे झाडावर चढून फणस काढतो. काही ना जाऊचा धरलेत फणस. मित्रांनो, छोटे छोटे फणस धरलेत आणि हे भाजीसाठी पण चांगले असतात. तर चला तेच काढूया आपण. हळू चढ रे, हुमले बिमले बघ, नाही तर जातीत अंगात हुमले. हुमले म्हणजे मुंगळे मित्रांनो, लाल मुंगळे असतात, खतरनाक चावतात. मित्रांनो, फणस काढून झालाय. केवढा छोटा फणस आहे बघा, फणसाचा पिल्लू आहे आणि खूप मोठ्या मोठ्या आकाराचे होतात. तर थोडं डिंक लागू नये म्हणून साईडला ठेवून देऊया आपण यांना, खूपच डिंक निघतं याच्यातनं. मित्रांनो, गावाला आपण जेव्हा येतो तेव्हा वजन कमी असतं आणि जाताना खूप वजन असतं गावावरून. सरबरी जातो यो सरबरी. मित्रांनो, माई आजी आहेत गावातल्या, भेटण्यासाठी आल्यात खास. खूपच प्रेमळ आणि खूप छान व्यक्तिमत्व आहेत. काय हो, मुंबईत चला.
म्हटला किती पुरे माझे नातू भाचे नोक तयार झाले, माका पण मीच जाणार नाही.
मग
माझा कुठं मुंबई खा केलं तरी.
चला ना मुंबई घेऊ काय तुमका?
हो पोरा घेऊन बघतात पण मी बोलणार नाही. म्हटलं बोलणार नाही, कधी छान बोलणार नाही विचार.
<laughs>
उद्या वाटला आणि गोष्टी पासला उठला. ती मावशी, तर मावशीच म्हटलं ती मला ना आपण लहानपणी घेऊ गया दार लावलं
नंतर देते म्हणतोय, देऊ का नाही ते?
होय आता इतक्याच नको गे पोरग्या नेता का नेऊन.
होय ना.
काही एकच जण नाही हा. तिघा ना.
काही
हो. तुम्ही दिसला नाही काढून काढत माहिती येऊ नाही.
नाही, सकाळी तरी काल तो सगळं घराभोवताची घाण काढली, पसारा कोपऱ्यात टाकली. मी काय तो मग केली तिची फुला.
कसली?
आबोलीची खाल्याने जायची ना, आता नुसतं सुमारे येतो.
हॅलो. हा.
पहिल्या गुरुवाराक गावना होती.
तर काय आला?
मित्रांनो, आजीशी गप्पा मारून झाल्यात. हे क्षण सगळे आपण टिपून ठेवलेत आणि आता सर्व घेऊन मुंबईला जाणार आहोत. मित्रांनो, इथे बघा बायको घेवडा काढते. घेवड्याच्या वेलीला खूप घेवडा आला होता. तो कवळा कवळा घेवडा नको काढूया आपण, जो चांगला चांगला ज्याच्यात गर भरलेले आहेत असा घेवडा घेऊन जाऊया मुंबईला. भाजीसाठी खूप चांगला आहे. मित्रांनो, बाबा आलेत फायनली आणि बाबांशी गप्पा मारूया आपण खूप साऱ्या. आज शेवटचा दिवस असल्यामुळे बाबांशी आपण खूप साऱ्या गप्पा मारूया आणि त्यांची आठवण घेऊन जाऊया मुंबईला.
त्यांचं मोठ्या फणात काढलं. <laughs>
भाजीसाठी ते
सकाळी जाताला का?
हो, सकाळी 8च्या गाडीत.
8च्या गाडीने जाऊचा.
या हे काय करत नाही आमची
त्यांची तिकीट नाही काढलेली.
तिकीट.
दुपारी गेलेलास काय?
हा,
दुपारी गेलेलात कुठे?
दुपारी घराकडे तिथं मग वाहते वाळाला गेले माडा.
घराकडे. अच्छा.
हां, त्याला हिर काढलं. बघले तर काय नाही, हिचं काम काम कमल झोपत नाही ना ते बांधे उभ्याच राहा गवत नाही आणि त्याला गवत नाही.
होय होय. तब्येत जपा जरा, तब्येतीची काळजी घ्यावा.
तब्येत भंगवती काय आता काय तब्येतीचं आमचं काय नाही, एकदा पोचा खोली होती असं वैताग गेलो आपल्या.
नाही, जास्त जाऊत राहा नको काय, लांब लांब फिरा नको जास्त.
हा हो, म्हणून किती बोल गरमी आता वाटतली कदाचित वाईट पडलो का वाईट तितक्या पुरतं थंड वाटतं.
हा,
आपल्या गेल्या वर्षात वाईट तापवल्या का परत गेले मी वाटली का पाऊस लागा. यंदा काय करता बघूया. नाही
नाही, आज जाऊक नाही.
नाही, हे गेले आता अगोदर आली.
होय होय, हे गेलेले ना तुम्ही. कोण इलो तो? आधीचे कुत्रे भारी होते ना?
हा, आईच्या कुत्रे मोठे होते.
आधीचे कुत्रे होते ते.
ह्याच्यातलं जुनं तो होतो बाळच साधारण होतो.
हा
वागू ठेच नाही ना
हा,
आई 2-4 वर्षांना आज कमी आहे वागता.
तो वाघाला याडे पाहिजे.
हां, पूर्वी इकडे पण यायचे ना वाघ?
हो, हे जंगलात जातात तरी. आणि बिळा सुद्धा त्यांची वाघाची.
बिळा.
ढोली अशी आहेत.
हां हां हां.
त्या गावात एक ढोल हा, मोठी ढोल बघ असाच त्याचे ढोली.
अच्छा. हां काय?
हो, ते आता नाही, आता इतकं बाजू जंगल तुटतो आणखी काय झालं अशी कमी झाली.
जंगल तोड पण भरपूर झाली आता. चिरे चिरे इले कोणाचे तरी.
किरे.
हां, वरती चिरे इले कोणाचे तरी.
ते घरा बांधतात ना.
हां हां.
यंदा बांधतात.
कालचा बरा झाला ना जेवण?
बाहेर जेवण कसा केला तरी वाचायला.
हां, मस्त होता बाहेर.
हा, मप आम्ही बघले, मप हे केले.
पूर्वी रानात जेवायची लोक, रानामध्ये जाऊन.
हो, आम्ही कुर्ले मासे सुद्धा मोठले बाजू वर.
वरती.
वर चटणी बिटणी न्यायची काहीतरी.
हां हां हां.
आणि मासे विषय ते वाळीने मारायचे कसले ते.
हां
आणि ते पानात घालायचे होते आणि पानात उंबऱ्या ठेवायची.
हां. <laughs>
कारण ते जेवणाचंच चिठ्ठी नेतो होता. तिथं ना तो लवकर झाला.
म्हणजे टेबल ठेवलेला बघ. त्या दिवशी कसं काढलो आपण जून जून.
सगळे आणू ते
तब्येतीची काळजी घ्यावा आता.
हा.
तब्येतीची काळजी घ्यावा बोललो.
हो, बघूया आता काय.
मित्रांनो, बाबाशी खूप साऱ्या गप्पा मारून झाल्यात आणि हे आठवणी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नेहमी राहतील, बाबांशी मारलेल्या गप्पा. पिढग्या.
त्या दिवशी आम्ही
तर निघायची तयारी झाली आहे सगळी आणि उद्या निघूया आपण सकाळी सकाळी.
त्या दिवशी.
मित्रांनो, कोकण सिरीज सर्व बघा, खूप छान छान व्हिडिओ आहेत, तुम्हाला आवडतील आणि असेच आपण कोकणातून व्हिडिओ बनवत जाऊ. तर चला, ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आपली. इच्छा होत नसताना पण चाललो आहे आपण. पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. प्रभू बघा, प्रभू बाय कर. चला.